तुला चांगलाच रडविन तुला चांगलाच रडविन ते संदीप मग काय करी काय करी ढोलकीला अ... बांधून तुला बदा बाता पडवीन अरे ढोलकीला बांधून तुला बदा बाता पडवीन ढोलकीला बांधून तुला बदा बदा तुला पदा पाता पडवीन अरे ढोलकेला बांधून तुला पाता पाता पडवीन ढोलकीला बांधून तुला पदा पडवी ढोलकेला बांधून तुला पदा बडबड विना पण युवा भारुडकार का रा tuple हाते उत्तर आहे हाडवा येऊ नको माझ्या तुझी चांगलीच जिरविना तुम्ही फक्त फाउंडेशन हलवू नका ह्याच्या जा बरगड्यात धूर काढतो ए आईड हाडवाई येऊ नको माझ्या तुझी चांगलीच जिरविना तुझी चांगलीच जिरविना घालू न तोला घरा घरा पोत्यात घालून तुला घरा घरा फिरविन घालून तुला गरा गरा फिरवी घालून तुला नको तुझी चांगली माझ्या घालून तोला फिरविन पोत्यात घालू

देला चालू केले सर अंबा सर म्हणड वा संदीप वाह एक नंबर लगे दुसऱ्या फळाचं नाव सांगितलं सर चिकू साहेब सायमंड वाह संदीप वेग नंबर लगे तिसऱ्या बळाचं नाव सांगितलं सर पेरू तीन फळाची नावं सांगितलं पटकन खाली बसलं सर म्हणले संदीप लगा तीनच फळांची नावं सांगितली अजून बारा फळांची नावं राहिली आपल्याला काय म्हणतोय सर एक डझन केळ ही तुषार हि विशाळा तुषार ह्याला गुरुजींनी प्रश्न विचारला अतुल बावन गावाची नाव सांग गुरुजी काय म्हणते याला अतुल बावन गावाची नाव सांग ही काय म्हणते बारामतीन चाळीस गाव हे एवढं शान पांडुरंगा रे तू भी माझ्या धरकी हाताला पांडुरंगा रे तू भी माझ्या धर की हाताला पांडुरंगा रे तू भी माझ्या धर की हाताला धरकी हाताला पांडुरंगा रे भी मजा धरकी हताला या संतांनी समाजाला दिशा दाखवण्याचं काम केलं हा वाईट मार्गाने चाललेला समाज चांगल्या मार्गावर आणण्याचं चा काम संत साहित्याने केलं के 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 ना तुम्हाला सांगतात धन्यान गाव हवाली केला महाराज हा धन्यान गाव हवाली केला पण धनी कोण आणि गाव कोणता कळलं नाही सांगा समजावून बरोबर आहे ना केला मग धनी कोण आणि गाव कोणता याचा विचार करणं गरजेचं आहे धनी म्हणजे भगवंत परमेश्वर त्या परमेश्वरानं आपल्याला गाव दिला कोणता गाव जुनोनी कमलापूर सांगोला सोलापूर संदीप तिकडे कर्नाटक आज तू उघड फाटक नाहीतर झाडाला लटक हा गाव नाही हा साडेतीन हाताचा हे गाव शरीर त्या परमेश्वरानं आपल्याला दिले म्हणून नाथ मला सांगतात धन्यान गाव हवा केला त्याचा अरे जाने देह दिला दान त्याचे करावे भजन पण त्या परमेश्वराचं त्या पांडुरंगाचं नाव आपल्या मुखामध्ये येत नाही म्हणून ना महाराज सांगता शेवटी टोला तुमावरी बसेल की जी माय म्हणून आयुष्याच्या शेवटी त्या यमाचा टोला बसल्याशिवाय राहणार नाही म्हणून इथं ना तुम्हाला सांगतात हवाली केलाय गाव धन्यान हवाली केलाय गाव हवाली केलाय गाव धन्यान के हवाली केलाय गाव केलं गाव धन्यान न ही केलं गाव धन्याना हवाल हवाली केलाय गाव धन्यान हवाली केलाय गा

पासून या शरीराची रचना आहे म्हणून इथं नाथ महाराज गात्यात म्हणतात गाव भरला रे पाचानी पंचवीस तत्व या देहात झाले धनी पण तेही गुंतले आपल्या व्यसनी आम्ही विसरून गेलोय त्या धन्याला हो माय बा आणि मग या गावात वस्ती भरपूर आहे कोणत्या गावात महाराज तुम जुनुनी गावमध्ये नव्ह बर का या साडे तीन हाताच्या शरीरामध्ये भक्ती परमार्थ करा कधी कधी जोपर्यंत या शरीरामध्ये ताकद आहे या देहामध्ये ताकद आहे तो पर्यंत असा भक्ती परमार्थ करा मग तुम्ही म्हणताल बघू मात्र पण भक्ती परमार्थ करू पण मावशी दादा काय अवस्था होती तोंडाचा दाद पडलेला असतात राम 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 म्हणायला गेल्यावर तोंडात म्हातारपणे म्हणून ना तुम्हाला सांगतात अरे या गावात वस्ती भरपूर आहे तववरी आपले हित पावेकाली या उपाय तेथे ते कोणाचे ते चाले ना की जी मायबाप्या मज्जा करू भक्ती परमार्थ म्हातारपणी करू म्हातारपणी पंढरपूरची वारी करू पण पन म्हातारपणी भक्ती होत नाही म्हातारपणी या देहाची काय अवस्था आहे एकनाथ महाराज सांगतात डोळे गावची लागती कवाडे म्हातारपणी काय आहे गावची लागती कवाडे マロ、まあまあ、なんば सांगतात अरे मान गाव ढगमगू लागेल मावशी मान हालय सुद्धा प्रकार आहेत बरं का दादा मान हालय सुद्धा प्रकार राहत मान हल एखादं मराठी टेकलेली म्हातारी असूद्या मराठी टेकलेली म्हातारी तिची मानाशी उभी हालती बघा आणि एखादं मराठी टेकलेलं म्हातारा असू द्या मराठी टेकलेलं त्याची मानाशी आडवी हलती बघा नग न नग न नग न याला सुद्धा कारण आहे काय सांगायचं दादा या म्हाताऱ्याने या म्हातारीला तरुणपणामध्ये लय त्रास दिलेला असतो लय त्रास दिलेला असतो

हे शरीर चांगलं आहे हे देह चांगला आहे तो भक्ती परमार्थ करा म्हणून नाथ महाराज सांगतात अरे मान गाव डगमगू लागेल पोट गाव पाठीशी लागेल धोपर पुरी चमन का मोडेल आयसी पजती होईल की जी माय बाप म्हातार काय होता गुडगे गावची मेटे मोडती पाय गाव दुकायच चा चालू राहती हाता पुरे वाळून जाती म्हातारपणी होईल बाबा म्हणून जोपर्यंत हा देह चांगला आहे शरीर चांगलाय तो पर्यंत भक्ती परमार्थ करा तो अशी पंढरपूरची वारी असं भजन कीर्तन भारूड करा कधी हा देह चांगला आहे पण पन म्हातारपणी या देहाची काय अवस्था आहे हे नात महाराज सांगतात नात महाराज सांगतात आईस देह गावची गडबड झाली ती पाहून माझ्या संतांना दया आली संतानी का रसायनवली त्या गावाला दिली की जी माय बाप संतांनी रसायनवली दिली म्हणजे केमिकल दिला कोणतं रसायन दिला या देहाला संतांनी भक्तीचा करोनी काढा तयाशी दिला हा धडपुडा तिला हो माय बरोबर आहे म्हणून आता सांगतात एका जनाद निशरण उतरून दिव्य रसायन छेदुनी भक्ती भा वाचे बंधन मग तुम्ही वैकुंठ वास कराल की जे माय बाप हे संदीप कुणी उद्या किती मी मोठा ए तू काय पण कर पण आज तुला ते करशन लागू नको तू कुणी बी उद्या किती मी मोठा अरे भिनार नाही मी त्याला मी कट्टर भारुडवाला कधी झुकेगा नाही रे साला कट्टर भारुडवाला कधी झुकेगा नाही रे साला कट्टर वाला मूके झुकेगा नाही रे साला